एकनाथ शिंदे हे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये पोहोचल्याचं कळतंय. मान्सूनपूर्व कामांचा आढावा आता मुख्यमंत्री घेताना दिसतायत. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुख्यमंत्री हे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये पोहोचलेत. खरं तर मुंबईमध्ये मान्सूनपूर्व कामांचा धडाका सध्या सुरू असलेला दिसतोय आणि या सगळ्याचा आढावा सध्या मुख्यमंत्री घेत आहेत. पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, खरं तर खूप सारी कामं सध्या सुरू आहेत, मान्सूनपूर्व कामं, याच्यामध्ये रस्त्यांची दुरुस्ती असेल, खड्डे बुजवणं असेल, नालेसफाई असेल, या सगळ्या कामांसाठी आता मुख्यमंत्री आढावा घेत आहेत. पंकज पंकज यांच्याशी पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न करूयात. तर मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत आणि एकूणच पावसाळ्याच्या आधी मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने काम करते या सगळ्याचा आढावा सध्या घेतला जातोय. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात वारंवार सूचना सुद्धा केलेल्या होत्या आणि याच पद्धतीसाठी या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री आता पालिकेच्या मुख्यालयामध्ये पोहोचलेले आहेत.